देवस्थान या ठिकाणी टॉस विन झाला आहे. एक minute, time time okay start. दोन्ही खेळाडूंनी ग्राउंडमध्ये यायचं आहे. दहा पाच दहाचा हा टाइम आहे, तेव्हा कुणाला दुखापत झाल्यास लगेच सांगायचं, टाइम हाफ घ्यायचा. एंट्री ओके स्टार्ट. पुन्हा सुंदर एंट्री बालगणेश मंडळाकडून आणि बालगणेश मंडळाकडून आले आहेत ते आमचे मार्गदर्शक मारुतीदादा, मारुतीदाजी आमचे ब्रह्मटेके यांचं हे मंडळ आणि त्यांच्या देखरेखीत हा सामना या ठिकाणी संपन्न होत आहे. तसेच वडगुंपीचे काही खेळाडू, वडगुंपी गणेश मंडळाकडून टीम भरली होती वाघमारे दादा यांच्याकडून. जबरदस्त सुंदर प्रदर्शन त्यांच्या टीमचं आणि संघ आणि जबरदस्त एंट्री श्यामपगले यांची पूर्णपणे अनुभव या ठिकाणी. सहा पाच नंबरची टी शर्ट, सुंदर असे झटका वा झलका मूर्ती महान कीर्ती महान टच करण्याच्या प्रयत्नामध्ये जबरदस्त एंट्री श्यामपकाले अनुभव प्लेअर मोठमोठ्या संघामध्ये त्यांचं नेतृत्व राहते आणि अनुभव असं जबरदस्त, कुठलाही अपयश. पहिला पॉईंट घेण्यास रामदास सासोले यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक अंतिम सामन्याने पहिला पॉईंट घेण्यास पुन्हा एकदा पुन्हा एकदा चढाई करताना सुंदर अशी एंट्री जबरदस्त दुर्गादास यांची. बघूया टच पॉईंट आणि या ठिकाणी आउट. इमानदारीचे खेळाडू या ठिकाणी इमानदारी खेळाडूची ओळख असते. विठ्ठल पेटलेवार समाज आणि पहिला पॉईंट या ठिकाणी घेऊन पन्नास रुपयाचं पारितोषिक रामदास आसोले यांच्याकडून पटकावलं आहे. अंतिम सामन्यातलं राज्यस्तरीय खेळला खेळाडू असा शासकीय आश्रमशाळा शारखाने यांच्याकडून राज्यस्तरीय खेळीला असा खेळाडू पहिला पॉईंट घेऊन पन्नास रुपयाचं पारितोषिक त्यांनी कमावलं. पुन्हा एकदा दत्ता केरवले संघावर चढाई करत असताना एक पॉईंट मागे घेऊन कुठलाही सुंदर असं या ठिकाणी प्रदर्शन. पुन्हा एकदा अंकुश डाके चढाई करताना विश्वनाथ देवस्थानवर जबरदस्त एंट्री त्यांची. पिवळा पॅन्ट टी शर्ट तीन नंबरची जबरदस्त एंट्री त्यांची. सुंदर असं त्यांचं बॅकअप, चारीकडे लक्ष, सुंदर असं क्षेत्ररक्षण विश्वनाथ देवस्थान मंडळ यांचं. पुन्हा एकदा शांपकाले कुठलाही पाय एकदा वापस गेले, पण बघूया यावेळेस काय करतात ते. सुंदर असं प्रदर्शन त्यांचं. चतुराई मूर्ती लहान कीर्ती महान, सुंदर असं प्रदर्शन जबरदस्त आणि या ठिकाणी बाद झाले आहेत. जबरदस्त ट्रॅकल, सुंदर असं बालगणेश मंडळ यांची पहिली पकड, ट्रॅकल जबरदस्त. पुन्हा एकदा सोंगे राजस्थानी खेळलेले सारखानीकडून शासकीय आश्रमशाळा सारखानी यांच्याकडून राजस्थानी खेळलेले सोंगे जबरदस्त सुंदर असं त्यांनी पॉईंट काढला. आपल्या संघाचं खाते खोललं होतं. पन्नास रुपयाचं पारितोषिक रामदास आसोले यांच्याकडून त्यांनी पटकावले. जबरदस्त एंट्री त्यांची. टच पॉईंट सांबाचा जानेवारी खेळाडू, अतिशय सुंदर अशी फिल्डिंग जबरदस्त, क्या बात है. पुन्हा वापस आपल्या संघामध्ये पुन्हा एकदा आणि अनुभव तुमच्याकडे येत आहे. दिगंबर खरोडे चतुराई हारणाच्या पान जबरदस्त सुंदर असं त्यांची चाल. बघूया, क्या बात है. होल देण्याच्या प्रयत्नामध्ये जबरदस्त फिल्डिंग. वाह, क्या बात है. वाह, जबरदस्त त्यांचा खेळ. टच करण्याच्या प्रयत्नामध्ये अतिशय चतुराई, अनुभव फार महत्वाचा आहे. अनुभव आणि चतुराई जबरदस्त. कुठलाही न पायन घेता आपल्या संघात परत. विश्वनाथ देवस्थान मंडळ झिरोवर, बालगणेश मंडळ दोन गुणावर. पुन्हा एकदा अंकुश खुडे चढाई करताना विश्वनाथ देवस्थान मंडळावर. वाह, क्या बात है. बालगणेश मंडळ दोन गुणांनी आघाडीवर असताना पुन्हा एकदा चढाई. चतुराईनं सामना. श्याम पकाले जाने माने आणि विठ्ठल पेटला दोघेही या ठिकाणी बाद होऊन खाली बसले आहेत. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी अनुभव मागे झाला आहे. या ठिकाणी चतुराई, युवा वर्सेस युवा. पुन्हा एकदा दत्ता किरवले, बालगणेश मंडळ तीन गुणांनी आघाडीवर. दत्ता किरवले पुन्हा एकदा चार नंबर टी शर्ट टाकून अनुभव फार मोठा, मोठ्या मोठ्या संघामध्ये खेळलेला. वाह, जबरदस्त या ठिकाणी चतुराई, सुंदर असं प्रदर्शन. आणि युवा आणि पण कुठलाही वाह, चतुराई काहीच कमी नाही. पुन्हा बाद झाले. पॉईंट त्यांना बालगणेश मंडळ पुन्हा पॉईंट घेऊन सुन्या. सुंदर या ठिकाणी प्रदर्शन. पुन्हा एकदा सोंगे विश्वनाथ देवस्थान मंडळावर चढाई करताना चार बाद, चार गुणांनी आघाडीवर बालगणेश मंडळ. या ठिकाणी सुंदर चढाई, रायडर सुंदर असा सुंदर असं प्रदर्शन त्यांचं. राज्यस्तरीय शासकीय शास आश्रमशाळा सारखानी यांच्याकडून राज्यस्तरीय खेळलेला असा प्लेअर. सुंदर अशी चढाई, जबरदस्त चतुराई, युवा आणि पुन्हा एकदा एक पॉईंट. सुंदर असं पॉईंट या ठिकाणी पाच गुण बालगणेश मंडळ यांना. बालगणेश क्रीडा मंडळ पाच गुणांनी वरी. कुठल्याही त्यांना घाई करण्याची गरज नाही. पुन्हा एकदा मूर्ती लहान कीर्ती महान शुभम. सुंदर असं त्याचबरोबर धाडस फार महत्वाचं आहे. मोठ्या संघात अनुभवी खेळाडूंसोबत खेळण्यासाठी धाडस. मूर्ती लहान कीर्ती महान शुभम आसोल यांची जबरदस्त एंट्री. क्या बात आहे. मूर्ती लहान कीर्तिमान, बघूया काय करतात ते. आणि आपल्या संघात वापस पुन्हा एकदा अंकुश खुडे आणि जबरदस्त एंट्री त्यांची. वा, ट्रॅकल करताना दोन पॉईंट्स. बघूया घेतात का. पुन्हा एकदा पॉईंट. सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी सहा गुणांनी वरी बाल गणेश मंडळ. पुन्हा एकदा शिवम, बघूया संघात काय करते. शेवटची एंट्री, सॉरी शेवटचा प्लेअर या ठिकाणी चढाई करताना शुभम विश्वनाथ देवस्थान कडून सुन्या. जबरदस्त सुंदर असं प्रदर्शन त्यांचं. क्या बात आहे. एक नंबरचा खेळाडू असा करोडो गुरुजी यांच्या नावाची टी शर्ट. जबरदस्त, अनुभव कमी परंतु धाडस फार महत्वाचं. या पाडसाला धाडस महत्वाचं. पुन्हा एकदा वापस, पुन्हा एकदा तोरकड. सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी. लोन बसलं आहे जबरदस्त. विश्वनाथ देवस्थान यांच्यावरून दहा पाच दहाचा हा संघ आहे. दहा पाच दहाचा गेम आहे हा. कुठल्याही टाइम हाफ घेतला आहे, टाइम हाफ घेतलेला आहे. ओके, टाइम हाफ घेतला आहे. एकूण गुण झाले ते नऊ, नऊ गुणांची आघाडी. टाइम हो हो टाइम हाफ केलेला आहे.
पाच मिनिट झाले, सहा मिनिट, सॉरी सहा मिनिट झालेले आहेत. हाफ टायमापूर्वी हाफ टाइम टाइम ऑफ घेतला आहे. कॉम्बिनेशन चालले विश्वनाथ देवस्थान मंडळाचे सर्व खेळाडू अनुभवी, बाल क्रीडा मंडळाचे नवीन आहेत परंतु चतुराई. टाइम ऑफ घेतला होता, दोन वेळा टाइम ऑफ घेण्याचा प्रयत्न. हा सुंदर असं प्रदर्शन विठ्ठलचं, सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी सांभाळलं ते जबरदस्त या ठिकाणी धडाके बाज एंट्री, फटाके फोडून वा सुंदर असं प्रदर्शन. घाईत असं वाटतंय का दहा पोते घेऊन जाते का? आणि सुंदर या ठिकाणी वा क्या बात है, क्या बात है, शाहरुख यांनी कॅच पकडली. सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी आणि विठ्ठल या ठिकाणी बाद झाले आहे. एंट्री करण्यासाठी आले होते विश्वनाथ देवस्थान मंडळाकडून, पण बाल क्रीडा मंडळाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी ट्रॅकल केले. सुंदर अशी पकड शाहरुख यांनी केली आहे. जबरदस्त. पुन्हा एकदा सोंगे अनुभवी, कुठल्याही घाई करण्याची गडबड नाही, काही घाई नाही त्यांना, त्यांच्याकडे लीड आहे दहाची. वा जबरदस्त सुंदर अशी फिल्डिंग आणि सुंदर असं प्रदर्शन बाल क्रीडा बाल गणेश क्रीडा मंडळाकडून सुंदर असं त्या ठिकाणी जबरदस्त. पुन्हा एकदा श्याम पकाले चतुराई फार महत्वाची, बर्डन दहा समोर दहा पाच दहाचा गेम आहे, घाई करण्याची काही गडबड नाही. माहित आहे श्याम पकाले यांना घाई करण्याची काही गडबड नाही, करा करा, अनुभव आहे आमच्याकडे. वा पाच नंबरचे खेळाडू श्याम पकाले, वा जबरदस्त एंट्री यांची आणि फिल्डिंग खूपच जबरदस्त बाल क्रीडा मंडळाची. आणि सुंदर अशा ठिकाणी बघूया, अरे वा क्या बात है, जबरदस्त ट्रॅक या ठिकाणी श्याम पकाले या ठिकाणी आउट. क्या बात है, क्या बात है, वा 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 वा. पुन्हा एकदा पॉइंट बाल क्रीडा गणेश बाल गणेश क्रीडा मंडळाला पुन्हा एकदा पॉइंट. टाइम हाफ या ठिकाणी. ओके टाइम झाले, सांगत जा आम्हाला, केला केला टाइम हाफ या ठिकाणी. काय लागला असेल तर बघा त्यांना. या ठिकाणी पुन्हा पॉइंट बाल गणेश क्रीडा मंडळाला पुन्हा पॉइंट. सुंदर असं प्रदर्शन जबरदस्त. डोक्याला थोडा पाय लागला, काही वाटलं असं सांगा, काही नाही. सुंदर अशी एंट्री आणि जबरदस्त या ठिकाणी प्रदर्शन संघाकडून बाल क्रीडा बाल गणेश क्रीडा मंडळाकडून जबरदस्त प्रदर्शन या ठिकाणी. घाई करण्याची काय गरज नाही, फक्त सात मिनिटाचा हा गेम झालेला आहे आतापर्यंत, आणखी वेळ आहे, आणखीन वेळ आहे विचार करण्यासाठी, ताकद, तुमची चतुराई, तुमच्या हुशारपण, तुमच्यातला अनुभव दाखवण्याचे आणखीन तुमच्याकडे वेळ आहे. विश्वनाथ देवस्थान मंडळाकडे, विश्वनाथ देवस्थान क्रीडा मंडळाकडे आणखीन वेळ आहे, अनुभव आहे तुमच्याकडे. पुन्हा एकदा स्टार्ट, पुन्हा एकदा अंकुश, अंकुश बाल क्रीडा मंडळाकडून पुन्हा एकदा चढाई करताना विश्वनाथ देवस्थान मंडळावर पुन्हा एकदा दत्ता जबरदस्त फिल्डर, पुन्हा एकदा पुन्हा पण कुठलीही घाई न करता, त्यांना माहिती आहे तर काय करण्याचं काही कारण नाही आहे. तर पुन्हा एकदा जबरदस्त गेम ट्रॅक न करता, कुठला हात न टाकता चतुराईनं आपल्या संघाकडे परत येत असताना जबरदस्त पुन्हा दत्ता त्यांच्या समोर, बघूया काय करतात ते.
साडेसात मिनिटाचा हा गेम झालेला आहे. पुन्हा एकदा पहिल्या डावात दत्ता किरवले चढाई करताना बाल क्रीडा मंडळावर सुंदर अशी चढाई. दत्ताचा अनुभव आहे, घाई करण्याच करणार. पाच दहा पाचचा गेम आहे, आणखी वेळ आहे, काहीच नाही असा हा गेम जबरदस्त. आणि पुन्हा कुठलेही न करता अनुभव जबरदस्त या ठिकाणी पुन्हा एकदा पॉइंट बाल क्रीडा मंडळाकडे जबरदस्त या ठिकाणी त्यांचा असा अनुभव, अनुभवाला अनुभव साथ देते. पण युवा आहेत, ताकद आहे, जोश आहे, नवीन रक्त आहे, जबरदस्त राज्यस्तरीय खेळीला असा हा क्रीडा प्रेमी. आणि मला वाटते विश्वनाथ देवस्थान मंडळाने खातं खोलावं, खातं खोलावं. पुन्हा एकदा पॉईंट जबरदस्त बालगणेश मंडळाला. विश्वनाथ देवस्थान मंडळाने आता अद्याप खातंच खोललं नाही. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा दिगंबर खरवडे. किती जण आहे मोजत आहे असं वाटतंय मला, सर्वांनाच घेऊन जातो असं वाटतंय. थांब बाबा आता थांब, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जण आहेत, सात जणांना घेऊन जातो. बघून पाहिले, बघूया कोणाला हात लावते ते. हा, काळूला हात लावते का गोरूला हात लावते, दिनाला हात लावते का कोणाला हात लावते. वा सब्बर जबरदस्त पॉइंट या ठिकाणी जबरदस्त खंडारे यांचा पॉइंट, चार नंबर टी शर्ट आणि जबरदस्त खातं खोललं विश्वनाथ देवस्थान मंडळाने. आता खातं खोललं, बघूया काय करतात ते. जबरदस्त खातं खोललं ते ना, एक पॉइंट त्यांना. पुन्हा एकदा नावानं गोड काळू आणि या ठिकाणी वाघमारे सरांचं या ठिकाणी आगमन आपल्या. आणि सुंदर या ठिकाणी वा जबरदस्त प्रदर्शन सामा या ठिकाणी बाद झालेला आहे. एक गुण पुन्हा बालगण मंडळ. वाघमारे साहेब यांना विनंती पेंडालमध्ये यावं. आपल्या पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब यांचे या ठिकाणी आगमन. पुन्हा एकदा वाघमारे साहेबांचं साहेबांचं या ठिकाणी स्वागत. पुन्हा एकदा दिगंबर या ठिकाणी चढाई करत असताना वा बालगणेश मंडळावर चढाई करत असताना क्रीडा मंडळ जबरदस्त अनुभव त्यांच्याकडे. बघूया एका पॉईंट त्यांना खातं खोललं, एक पॉईंट होता मागच्या वेळेस, बघूया काय करतात ते. परंतु धापा दादा पुन्हा एकदा या ठिकाणी पकड जबरदस्त, क्या बात है. आदिलाबाद से आए हमारे शाहरुख, सुंदर असं प्रदर्शन. वाघमारे साहेब यांना विनंती की त्यांनी पेंडालमध्ये यावं. तंटामुक्ती अध्यक्ष म्हणजे खराटे काका या ठिकाणी. ठीक आहे सर. पुन्हा एकदा युवा तंदुरुस्त आमचा काळू आवडीनं जबरदस्त राज्यस्तरीय खेळला, शासकीय आश्रम शाळा सारखानी यांच्याकडून राज्यस्तरीय खेळला असा हा खेळाडू शाळेमार्फत सुंदर असं प्रदर्शन त्यांचं जबरदस्त, क्या बात है, सुंदर असे प्रदर्शन त्यांचं, जबरदस्त एंट्री, युवा जोश नवीन रक्त, क्या बात है. आणि परत आपल्या संघात परत सुंदर असं प्रदर्शन, कुठलीही घाई न करता, त्यांना माहिती आहे कुठलीही घाई करण्याचं कारण नाही. पुन्हा एकदा बुरकले अनुभव सुंदर असा विश्व देवस्थान मंडळ यांच्याकडून क्रीडा मंडळाकडून अनुभव जबरदस्त नवीन चतुराई हाफ टाइम साठी शेवटची एंट्री हाफ टाइमसाठी जबरदस्त एंट्री त्यांची, सुंदर हाफ टाइमची शेवटची एंट्री, सुंदर या ठिकाणी प्रदर्शन बुरकुले यांचं, पण त्यांना काही करण्याचं काही कारण नाही, हात टाकत नाहीत, त्यांना माहिती आहे काही गरज नाही आपल्याला पॉईंटची. आणि पुन्हा एकदा आणि हाफ टाइम जबरदस्त या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन बाल गणेश क्रीडा मंडळाचं या ठिकाणी जबरदस्त प्रदर्शन. आणि त्याच अनुभव असलेले आमचे सर्व खेळाडू विश्वनाथ देवस्थान क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित. या ठिकाणी आमच्या दर्डी पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब वागणबाई यांच्या या ठिकाणी हे क्रीडा बघण्यासाठी त्यांच्या ठिकाणी आगमन, खूप खूप अभिनंदन. या चुरशी सामने बघत असताना त्यांचंही या ठिकाणी आगमन, सुंदर हे प्रदर्शन दीपावलीनिमित्त ठेवले हे सामने कबड्डीचे. लहान मुलांचा अनुभव असल्यामुळं सर्व खेळाडूंचं या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन. आतापर्यंत जवळपास सोळाची ही डमी होती, या ठिकाणी नऊ संघांनी भाग घेतला. सर्व संघांचे या ठिकाणी अभिनंदन. आणि फायनलला पोहोचले ते व्यवस्था विश्वनाथ देवस्थान क्रीडा मंडळ तसेच बाल गणेश मंडळ हे दोन्ही क्रीडा मंडळ या ठिकाणी आले आहेत. जबरदस्त प्रदर्शन, सुंदर असं हे रोमांचहारी पाच पाच हा गेम आणि अनुभव आहेत. विश्वनाथ देवस्थान क्रीडा मंडळाला काही घाळ करण्याचं कारण नाही, त्यांच्याकडे अनुभव आहे भरपूर असा आणि त्यांच्याकडे ताकद आहे, विचारासाठी वेळ आहे. आणि पाच पाच हा गेम सुंदर असं प्रदर्शन बाल गणेश क्रीडा मंडळानं अतिशय चुरशीबाजीनं संयमानं पॉइंट घेऊन सन्या आघाडीवर आहेत आणि पछाडला तो विश्वनाथ देवस्थान क्रीडा मंडळ. दोन्ही संघाच्या ठिकाणी भरपूर असं अभिनंदन. अतिशय सुंदर असा गेम दोन्हीही संघ दाखवत आहेत आम्हाला. डोळ्याचे पारणं फेडावं असं त्यांचे चतुराई, त्यांचे प्रदर्शन, त्यांचा गेम, त्यांच्यामध्ये असलेले गुण, खेळा क्रीडा. आपल्याला माहित आहे आपल्या कोरटा गावाचं नावच फार महत्वाचं आहे. कबड्डी म्हणलंय कोरटा गावाचे खेळाडू, कोरटा गावाचं नाव हे खेळाडूमुळेच आहे. आणि सुंदर असं प्रदर्शन, तुमचं मनोरंजन व्हावं, लोकांमध्ये तुमच्या कलागुणांना वाव मिळालं, येणाऱ्या पिढीला व्यसनापासून दूर व्हावं आणि येणारी पिढी घडावं खेळामधून, व्यायामामधून. या ठिकाणी आमचे गावचे भूमिपुत्र कर्मचारी शिर्डी साहेब, पोलीस कर्मचारी शिर्डी साहेब यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी, त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन. सुंदर असं प्रदर्शन. हाफ टाइम झाला आहे. पहिल्या डावानंतर बालगणेश बाल बुरकले सर, स्कोर सांगा आम्हाला एकदा. बालगणेश क्रीडा मंडळ एकूण गुण पंधरा एक, विश्वनाथ देवस्थान मंडळ एक, विश्वनाथ देवस्थान क्रीडा मंडळ. टाइम स्टार्ट नाव स्टार्ट. पुन्हा एकदा चढाई करताना विश्वनाथ देवस्थान म्हणून मूर्ती लहान कीर्ती महान. जबरदस्त सुंदर प्रदर्शन शुभम यांचं. वय कमी लहान सुंदर असं, परंतु अतिशय अनुभव खेळाडूसाठी खेळाडूसोबत खेळताना शुभम सुंदर असं प्रदर्शन. घाई गडबडीत त्यांना माहित आहे करूया मारूची आपल्याकडे पाळी आली आणि सुंदर असं या ठिकाणी प्रदर्शन आणि बाद. जबरदस्त या ठिकाणी एक पॉइंट या ठिकाणी पुन्हा एकदा पुन्हा एकदा पॉइंट आणि लोन तीन पॉइंट. अनुभव फार महत्वाचा आहे. बघूया काय करतात ते विश्वनाथ देवस्थान मंडळ. एकदा उठून पुण्यानं नव्यानं एकदा चढाई करण्यासाठी बाल क्रीडा मंडळावर सुंदर असं प्रदर्शन त्यांचं. श्याम पकाले अनुभव वा एकदा महिना वा क्या बात आहे. पुन्हा एकदा ट्रॅकल. आता जी कॅच जे पकडली शाहरुख यांनी, शाहरुखने कॅच पकडल्यावर श्यामची पन्नास रुपयाचं पारितोषिक महेश दर्शन यांच्याकडून आलं आहे. नगद पारितोषिक या ठिकाणी. पुन्हा एकदा काळू जबरदस्त एंट्री. शासकीय आश्रमशाळा सारखानी राज्यस्तरीय खेळून आपल्या कोटा गावात पुन्हा एकदा आपला परफॉर्मन्स दाखवण्यासाठी सुंदर असं प्रदर्शन त्यांचं. जबरदस्त अनुभव खेळाडूंना पछाडत संघ नेऊन पोहोचवला ते सुंदर असं प्रदर्शन त्यांचं. पुन्हा एकदा इटल बघूया काय करतात ते. टाइमपास करतात त्या पाणीमध्ये. पुन्हा एकदा इटल सांबा म्हणून ओळखला जाते. हिंगोली संघाला पछाडणारा इटल बघूया काय करतात ते. आमचा सांबा म्हणून ओळखलं जाते. बघूया काय करतात ते. उंच पुरा जबरदस्त क्या बात है. झटक्यानं पुढच्या खेळाडूंना घाबरवणारा जबरदस्त. बघूया झाप मारून ना टच पॉईंट करण्यासाठी पण आवा क्या बात है आणि या क्या बात है आणि बाद या जबरदस्त पकड या ठिकाणी सुंदर अशी पकड. वा क्या बात है. जबरदस्त ट्रॅकल सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी बाल क्रीडा मंडळाचं सुंदर असं जबरदस्त. थोडं पाचचा लाईट होता हा गेला. हा नाव काय? दुर्गादास सोंगे याला पकडल्या शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे नगद. जर दुर्गादास सोंगे यांना पकडल्यास राज्यस्तरीय खेळला असा खेळाडू बघूया अनुभव खेळाडू विश्वनाथ देवस्थान मंडळाकडे जबरदस्त पॉईंट आणि संत सुंदर असेल केक. कुठलाही प्रयत्न असफल. दुर्गादास सुंदर असं प्रदर्शन त्यांचं.
छान. पुन्हा एकदा मांडी थापटत प्रदर्शन दाखवत फुल देत पुन्हा एकदा. आणि या ठिकाणी शाहरुख, आपकी एंट्री देखनी, शाहरुख आपकी एंट्री देखनी. फिर से एक बार दत्ता. हा, शाहरुख ना पॉइंट मारला, एंट्री टाकून जर पॉइंट मारला तर शंभर रुपये पारितोषिक नगद. पुन्हा एकदा शाहरुख, तेवढं वटणं करा पहिलेच भ्याल तुला. सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी. दत्ता मिळायचा, सॉरी दत्ता किरवले बाद या ठिकाणी. शाहरुख, शाहरुख की एंट्री देखनी अभी, शाहरुख की देखते, शाहरुख पॉइंट लेके जाएगा तो सौ रुपए का इनाम. क्या बात है, क्या बात है, पॉइंट, क्या बात है, सौ रुपये पटका लिया बाबू, सौ रुपये नगद पुरस्कार. क्या बात है, नगद पुरस्कार या ठिकाणी शाहरुखला महेश दर्शन याच्याकडून सुद्धा नगद झाले नगद. सुंदर या ठिकाणी पुन्हा एकदा दिगंबर अनुभव दिगंबर खरोडे विश्वनाथ देवस्थान मंडळाकडून सुद्धा बघूया काय करतात. तिघांची साईड. हा, पुन्हा एकदा या ठिकाणी बाद झालेले आहे. पुन्हा एकदा सुंदर असं प्रदर्शन, वन साइड मारण्याच्या प्रयत्नामध्ये बाल गणेश क्रीडा मंडळ वन साइड चालत आहे. हो, जबरदस्त. दुर्गादासला पकडल्या शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. पुन्हा एकदा पॉइंट, पुन्हा एकदा पॉइंट, पुन्हा एकदा पॉइंट. जबरदस्त. वापिस एक पॉइंट घेऊन पुन्हा एकदा बुरकले विश्वनाथ देवस्थान मंडळाकडून जबरदस्त असं प्रदर्शन. बघूया काय करता, करूया मरो. वा, वन साइड चाललेले आहे. बाल गणेश मंडळ फायनल बघण्यासारखं होतच नाही आहे. फायनल मध्ये जबरदस्त चुरशीचा सामना पण वन साइड नेत आहेत बाल गणेश बाल गणेश क्रीडा मंडळ. सुंदर असं प्रदर्शन त्यांचं. दुर्गादास दुर्गादास यांचं सुंदर प्रदर्शन, सुंदर अशी एंट्री. क्या बात आहे, वारंवार वारंवार लागलं काय, लागलं काय बघा. सुंदर असं प्रदर्शन. काय खेळायचं का विश्वनाथ देवस्थान मंडळ? झालंय का खेळायचं? खेळा, दहा पाच दहाचा गेम आहे, खेळा. इटल पिटवार क्लासवर आले आहेत. क्या बात आहे, बघूया काय करतात ते. शेवटचे पाच मिनिट राहिले आहेत गेमसाठी. आणि पुन्हा एकदा पॉईंट श्याम पकाले, श्याम पकाले, श्याम पकाले, तुम्ही कुठं झोपले? श्याम पकाले काय सांगा बा. किक मारूस ना पॉईंट. पुन्हा एकदा दत्ता किरवले अनुभव खेळाडू दुर्गादास यांनी पॉईंट जबरदस्त किक मारून पॉईंट दिलाय. पुन्हा एकदा बापरे खतरनाक आणि सुंदर असं पुन्हा एकदा पकड. तुम्ही तांगड घेऊन या आता, काहीच नाही. इटर पिटलेवार तांगड घेऊन या आता. शंभर रुपये इनाम आहे, पकडले शंभर रुपये इनाम. तीस एक, तीस एक. बघा दुर्गादास देणार आहे शंभर रुपये. दुर्गादासला जर पकडलं तर शंभर रुपये पारितोषिक आहे. पुन्हा एकदा इटर पिटलेवाड विठ्ठल पिटलेवाला जर फेकला तर पन्नास रुपयाचा पारितोषिक आलाय. घ्या, फेका रे, घ्या. वडगुंपी क्रीडा मंडळाकडून आलाय. विठ्ठल पिटलेवाला जर फेकलं तर पन्नास रुपये. बघा काय करता ते. फेका फेका, पन्नास रुपये घ्या. वा, क्या बात आहे. सापड रे विठ्ठल, तू स्वतः सापड. पन्नास रुपये आहेत रे बापू, सापड. हा, फेकलं फेकलं, पन्नास रुपये कमावलेले आहे मंडळानं. क्या बात आहे. <laughs> पुन्हा एकदा पन्नास रुपयाचा पारितोषिक आणि आमचे एक ते शेक. क्या बात आहे. शंभर रुपये वापस घे रे बाबा. दुर्गादाची क्या झालं नाही आता त्याच्यावर आहे ना. आणा इकडं. हा, शाहरुख, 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 आपके नगद पुरस्कार लेके जाने का. दुर्गादास, आपके नगद पारितोषिक लेके जाने का है दुर्गादास. हा, येते दीड सौ.
आता मी अपलोड व्हायला किती टाइम लागते की?
हा, चल पसंत.